सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जिल्हास्तर परीक्षणासाठी उपस्थित मान्यवर माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग सातारा सौभाग्यवती कोळेकर मॅडम आणि यांचे सहकारी यांचे ज्ञानसंवर्धिनी प्रशालेच्या वतीनं सहर्ष स्वागत. प्रशालेच्या हॉलमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतासाठी कलात्मक रांगोळीचे रेखाटन करताना विद्यालयातील शिक्षिका. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा विषय रांगोळीच्या साह्यानं अत्यंत सुंदर पद्धतीनं मांडण्याचा केलेला प्रयत्न खूपच सुंदर.
त्या प्राथमिकच्या त्या प्राथमिक त्या आठवी शाळेचे मुख्याध्यापक
नमस्ते.
नमस्कार.
तळेकर. त्यातल्या चार शाळा आहेत.
आनंद
हा, त्या आनंद विद्यालय म्हणजे एक उपक्रम आहे आपला, शाळा नाही वेगळी. तिथे अध्ययनाक्षम मुलांसाठी आपण ती शाळा चालवतो.
खास प्रयत्न केले जातात तिथं त्यांच्या गतीने शिकवण्याचे.
त्याच्या पूर्वावस्था हां, त्यांच्या इथंच आहे,
ती कुठं आहे?
इथेच आहे, शिरवळमध्येच.
गावातच आहे.
काय नाव, कुठ कुठं आहे नेमकी ती शाळा?
आणि गावात म्हणजे पूर्वी तिथे जोगळेकरांचं हॉस्पिटल होतं,
हा हा.
जुनी
ते आम्ही घेतलं, त्याच्याच खोल्या तयार केल्या, तिथं ती आहे.
ती म्हणजे शाळा आहे का नुसती फक्त अध्ययन
शाळा नाही,
शाळा नाही,
शाळा
नाव केलंय, उपक्रम आहे.
मुलांना शिकवण्यासाठी केलेली सोय आहे.
याच शाळेचा उपक्रम, इथलीच मुलं तिथे आहेत.
हा. इथलीच काही मुलं तिथे जातात,
एका वर्गात चार
जी अभ्यासात
पाठीमाग असतात.
पाच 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 मुलं असतात,
थोडीशी बॅक आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर बरोबर.
जास्त नाही. पाच मुलांसाठी एक शिक्षक असतो. आणि इथे एक कारखाना आहे, कंपनी परांजपे ऑटोवर्क्स म्हणून, तिथल्या शिक्षकांचा पगार ते देतात कंपनी.
हम्म.
हां, आम्ही फक्त जागा बिगा अमुक प्रोव्हाइड केले.
इन्फ्रा आपला आहे.
हां,
या महिन्यातली त्यांची केस स्टडी, एका पालकांचा छान अनुभव त्यांनी दिलेला आहे.
आहेत आपल्याकडे, आहेत केस स्टडी आहेत
नॉर्मल शाळेमध्ये अशा मुलांच्याकडे लक्ष देत नाही शिक्षक.
लक्ष दिलं जातं.
पन्नास मुलांचा वर्ग असेल, ते अशी दोन तीन मुलं असली तर ती मागं बसतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. प्रश्न एखादा विचारला की उत्तर देत नाही, ठीक नाही तर बस शिक्षकांनी.
हम्म.
हर्षा मुळे म्हणून डायरेक्टर आहेत तिथल्या, त्या दर महिन्याला येतात.
इथे येतात.
हो, येतात, आपल्या शाळेत येतात. मुलांना काय म्हणजे अडचणी आहेत, अजून कुठं ते कसे प्रयत्न करायला पाहिजे, शिक्षकांना गायडन्स करतात आणि विद्यार्थी पण.
मग आता माध्यमिक माध्यमिकच युनिट आहे.
यावर्षी माध्यमिकचे निघते.
पाच ते बारा आहे का?
हम्म,
हा, पाच
पाच ते बारा.
चालू
धन्यवाद.
त्यांची भरपूर आहे सगळ्यांची.
होय होय, नम्रता शिकवली जाते खरी. नाही, खरं आहे ते.
नमस्कार. कोळेकर सर.
कोळेकर कुठचे आहे? लोणंद.
नांदलचे फलटण नांदल.
नांदगाव.
इथे मेथी, कोथिंबीर, पालक आणि पलीकडे औषधी वनस्पती वगैरे, कोरफड वगैरे, तुळस वगैरे सगळे लावले. इकडे पण लावलेले आहेत. गवती चहा वगैरे सगळे.
हे गवतीचे आहे ना?
हा, गवती चहा. आणि इथे मुलं आठवी नववी दहावीची प्रॅक्टिकल करतात सगळे.
इथं
ठिबक सिंचन, तुषार सिंचन, गांडूळ खत तयार करणे, हे सगळे प्रॅक्टिकल करतात.
नळ चालू करा की, पाणी आहे ना.
रोपं पण तयार करताय का?
हा, रोपं तयार झाली, छाटकलम पद्धतीने रोपं तयार झाली. आठवी नववी.
हे काय लावलं? मेथी आहे का?
हा, मेथी इथं, हे कारली लावलेली इथं, मिरची आहे तिकडे, कोथिंबीर पण लागवड केली.
काय दिसतंय बघा, बाजूला झालं.
त्याला ते महिना झाला.
अहो, ते रोप लावायचं असतं कांद्याचं.
हा, रोपच लावलं, रोपच लावलं.
तेच मॅडम त्याच सांगत होत्या.
काय?
टेरेस
ती बघितलेली आहे मी टेरेस गार्डन.
हा रोप आहे, जिम आहे, टेनिस होतोय, योगा पण होतो.
मलखांब खेळतात मुलं?
हो, यातले आहेत.
कधी खेळतात?
त्यांना दुपारी संध्याकाळचे तास पण तसे ठेवलेले आहेत. चार चार मुलं असतात सगळे.
कुठल्या वर्गात?
आम्ही खाली परिपाठाच्या ह्याच्यातच सांगते, पाचवी ते वेगळे आजच जॉगिंगचे वगैरे प्रकार असतात, गाण्यांच्या तालावरती असतात. असे बरेच प्रकार आहेत.
नाही, घ्यायचे सगळं ते वापरताना ते वापरा. तिन्ही दाखवा तुमच्या इलेक्शनमधलं जे आहे ना माध्यमिक, त्याच्याशी रिलेटेड आहे ते सगळं दाखवा. हे हँडवॉश आहेत ना सगळे?
हा, ते
किती टॅब आहेत?
हे
असू दे. बर बर बर.
गृह आरोग्य.
ह्या विभागामध्ये आठवी आणि नववीसाठी फळ प्रक्रिया, म्हणजे तुमचं सीझन वाईज फळ असतात ना, त्याच्या लोण लोणचे, जाम हे तयार करणे मुलांना
हा. म्हणजे हा वेगळा अभ्यास अभ्यासक्रम आहे का हा?
एन एस
अभ्यासक्रम वेगळा,
अभ्यासक्रमच
क्यू एफ आपला
आठवी नववी दहावी पाचवी.
एन एस क्यू
आपला N S Q F.
फराळ लागतं म्हणून. आणि डेकोरेशनसाठी आम्ही म्हणजे मुलांना रिकाम्या वेळी बसवण्यापेक्षा मग आम्ही अशी फुलं पण तयार करतो इथे.
मुलांनीच केले का सगळं?
हा, हे मुलांनी केलं.
चिवडा पण मुलांनीच केला?
हो, मुलांनी बनवलं. माझ्याकडे फोटो आहेत सगळे.
लोणचं लोणचं कोणी केलं?
लोणचं कोण बनवतं?
लोणचं मुलांनी सगळे कटिंगच्या शिकवलेलं आहे.
आणि शुक्रवारी दहावी.
आणि दहावीसाठी वैयक्तिक आरोग्य स्वच्छतेच्या अंतर्गत आम्ही रक्तदाब तपासणे, हिमोग्लोबिन तपासणे, रक्तगट तपासणे हे सगळे प्रॅक्टिकल त्यांना शिकवलं.
हे काय करतायत मुलं?
हे सगळे मुलं स्वतः काम करतात.
हे चिक्की बनवली इथं, हे
लाडू बांधणे, हो का, कैरी कटिंग पासून त्यांनी सर्व केलं.
हे चिक्की बनवून इथंच आपल्या इथंच विक
अंतर्गत चार विभाग आहेत: अभियांत्रिकी, इंजिनिअरिंग, अभियांत्रिकी, ऊर्जा, पर्यावरण, शेती आणि हा एक इथं आपला अभियांत्रिकी विभाग. याच्या अंतर्गत आपण कन्स्ट्रक्शनचं मूलभूत नॉलेज देत असतो, फॅब्रिकेशनचं मूलभूत नॉलेज देत असतो, कार्पेंट्री वर्कचं आपण त्या ठिकाणी मूलभूत नॉलेज देत असतो.
सायन्स
आणि मुलं मुली आठवी ते नववी मुलं मुली ह्यांना सगळ्यांना वेल्डिंग पण करता येते, आर सी सी कॉलमची कन्स्ट्रक्शन कसं करायचं ते पण, भिंतीचे प्रकार कसं ओळखायचे ते, त्याच्यानंतर प्लास्टर कसं करायचं ते, आणि स्वतः हे मुलांनी काही बनवलेले ते तुमच्याकडे हे केले.
याच्यामध्ये बनवलेले काही प्रोजेक्ट आहेत ना, रॉ मटेरियलचा वापर करून आम्ही कसे केले ते तुम्हाला इंग्लिश लॅबमध्ये दाखवतो.
आपण सेल पण करतो, खरेदी विक्री.
ह्याच्या
विद्यार्थ्यांनी जे तयार केलेलं बोर्ड आहे, म्हणजे जसं की आपल्याला गणपतीचा उत्सव होता, त्याच्यामध्ये जे आपण इलेक्ट्रिकल बोर्ड किंवा इस्त्रीसाठी याच्यासाठी लागतो ते आपण शाळेमध्ये तयार करतो आणि मग जसं क्वांटिटी असेल त्या पद्धतीने आपण त्यांना कॉस्टिंग काढून त्याचं ते विकत असतो. त्याचबरोबर आता आपण जे बाजारामधून विकत आणतो नवीन फ्रेम, त्या आपल्या विद्यार्थ्याच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी काय केलंय की त्याची ड्रॉइंग चांगली आहे, मग तो म्हणाला की सर आपण स्वतः जर आपल्या शाळेमध्ये जर फ्रेम तयार केली मग त्यासाठी आपली जी माळ असते आपण दिवाळीमध्ये घेतो किंवा याच्यामध्ये, तर ती मागं लावून फ्रेम तयार केली होती. हे असतात डोंगरामध्ये जे सौर ऊर्जेवरती तयार करणारे जे आपण खांबे असतात म्हणजे लाईटीसाठी, तर त्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा तिथं लाईट चालू पण करायला कोण जाऊ शकत नाही. हा जर एक तिथं लावलं होतं काय की याच्यावरती अंधार पडला की लाईट लागला, म्हणजे संध्याकाळचा तो ॲटोमॅटिक चालू होणार, दिवसा त्याच्यावरती प्रकाश पडला की तो बल्ब ॲटोमॅटिकली बंद होणार, हा बल्ब बंद झाला. आणि शेवटचं जे आहे ते गोडाऊन वायरिंग. आता गोडाऊन वायरिंग आपल्याला माहिती आहे की कमीत कमी तीन ते चार आपले वर्ग असतात, एवढं मोठं गोडाऊन असतं. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण काय केलं की ज्यावेळेस पहिल्या ह्याच्यात तुम्ही एंट्री करा, आता बंद करायचं आहे, तर आता मी मागे येऊन मागचा बल्ब बंद करून परत पुढे जाऊन दुसरा बल्ब चालू करण्यापेक्षा
Yes yes okay.
दुसरा
हा स्विच चालू केला,
पहिला बल्ब.
पहिला पण दुसरा चालू,
पाठीमागचा ऑटोमॅटिक बंद झाला, पुढचा चालू झाला. तसंच तिसऱ्या रूम मध्ये गेलो.
परंतु लँग्वेजची नसते कुठे, म्हणून अशी लँग्वेज लॅब केली. मग इथं सगळं हे आम्ही तिघे चौघ जण इंग्लिश टीचर आहोत.
कोण आहे इंग्लिश टीचर कोण? बरं.
इथं रिडिंग कॉर्नर आहे. हे सगळ्या थ्री डी मॉडेल्स मुलांनी बनवल्या या वर्षी, गेल्या वर्षी सुद्धा बनवलेल्या होत्या, पण काही जुन्या झाल्या त्या आम्ही काढून टाकल्या आणि आत्ता चालूमध्ये बनवल्या. जूनमध्ये कामं दिली.
हे जे मटेरियल सगळं बनवलंय हे कुणी शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी,
हम्म.
नाही,
कुणी?
मुलांनीच बनवलेले आहे,
विद्यार्थ्यांनी बनवलंय.
विद्यार्थ्यांनीच बनवले सगळे
विद्यार्थ्यांनी. एक्सप्लेनेशन पण विद्यार्थीच करतात आपले सगळे बऱ्यापैकी.
थ्री डी मॉडेल सगळे.
आणि टाइम टेबल वगैरे राहतं इथं, म्हणजे मुलं येतात, वर्ग येतात, काय पाहिलं त्या विद्यार्थ्यांनी
आणि याचे
हम्म.
त्याची नोंदी वगैरे पण आमच्या याच्यामध्ये, काय मॉडेल बनवलं.
काय शिकले,
आता इथे शिक्षक आहे, हां, इथे शिक्षक सहावीचा वर्ग आला, त्याच्यानंतर सा आठवीचा वर्ग आला, काय पाहिलं, प्रिपोजिशन पाहिले त्यांनी, दिस दॅट ते पाहिलं.
मॉडेल्स बनवलेले आहेत.
परत कोण कोपरे सर, मी स्वतः. त्याच्यानंतर भंडलकर मॅडम आहे, इथं सातवीचा वर्ग घेऊन आले होते. त्या मुलांनी काय बनवलं, ऍक्टिव्हिटी काय केली, नोंद राहते त्यांची.
वर्ग आला की इथं नोंद करायची, काय शिकवलं त्याची नोंद करायची.
ही प्रोसेस आहे.
हो,
आणि हे जे मुलं बनवतात ना मॉडेल प्रत्येक वेळेस, त्यांची पण नोंद अशी आपण ठेवतो.
नोंद आहे जाईल तर त्याला वेगळं फील होईल की अरे मी आज स्टेजवर गेलो आणि काहीतरी वेगळं बोललो, ते ऍटमॉस्फिअर वेगळं असेल, त्याच्यासाठीचा कॉन्फिडन्स पण वेगळा असेल.
हम्म.
मग त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्याचं काम ते स्टेज करेल.
हम्म. बर.
म्हणून स्टेज शो परफॉर्मन्स त्याला नाव दिलंय आम्ही, असं केलं.
स्टेज शो परफॉर्मन्स. बर. पण तो तिथं जाईल आणि त्याला काय परफॉर्म करायचं तिथं करेल.
आणि ते काय हा परफॉर्म तिथं करेल. मराठी, हिंदी, संस्कृत असं वेगवेगळं.
हम्म, हम्म.
जागेचा थोडासा इश्यू आहे, परंतु आतमध्ये मराठी, हिंदी आणि संस्कृत.
सायन्स
हे कशाचं आहे?
हे सायन्स, हा गणित विज्ञान सायन्स टीचर्स मॉडेल.
गणित विज्ञान. बरं, एक जागा लावलं. हे करते ह्याच्यासाठी काय कसं यूज करून घेता, म्हणजे ह्याचा उपयोग होतो
हा, त्याच्यासाठी नाही, आता सध्या कसं की ह्याचा आकार समजणं मुलांना, ऑइलरचं जे फॉर्म्युला आहे तर ते व्हेरीफाय करणं प्रत्यक्षात प्रॅक्टिकली, असं त्याच्यामध्ये आम्ही वापर करतो.
फक्त आकार समजणं.
आणि काही साहित्य आता हे मुलांनी बरेचशी बनवलेली आहेत बघा, हे सगळे पूर्ण.
मॅथ्समध्ये हे जे गणित तज्ञ आहेत ना तुमचे, त्या गणित तज्ञाच्या बाबतीमध्ये त्यांना फक्त काय शोध लावला, कुठलं गणित केलं, त्यापेक्षा त्याचे फॅक्ट सुद्धा कळू दे थोडी. ते करतात.
काय
क्लिअर.
क्लिअर करण्यासाठी प्रयत्न करतात.
आहे तो सिलेबस का वेगळा?
गणित, इंग्रजी आणि सायन्स.
आपलाच
नाही नाही,
आहे तोच,
सिलेबस आहे,
आहे तो गणित, इंग्रजी आणि सायन्स तिन्ही
आहे तोच, आहे तोच.
फक्त इतर
विषय.
वरती लॅब बघून
मुलांच्या मध्ये त्याचा
वरती लॅब आणि डायरेक्ट मग हॉलमध्येच जायचं.
आपण वरतीच बसूया, मध्ये जाऊया एक दोन मिनिटात या.
म्हणजे तो सिलेबस फक्त
केमिस्ट्री लॅबमध्ये पण चाळीस विद्यार्थ्यांचं प्रॅक्टिकल होईल असं आपण सांगितलेलं या ठिकाणी केलेलं आहे.
At a time.
गॅस वगैरे आहे, पाण्याची ते महत्त्वाचं आहे.
नाही, साठी काय करता येणार? केमिस्ट्रीमध्ये केमिस्ट्री दोन गोष्टी असतात.
हो,
एक तर तुमचं रसायन आहे, एक हे आहे.
रसायन आहे आणि जे कॉन्सन्ट्रेटेड केमिकल्स वगैरे आहेत त्याचं स्टोरेज वेगळ्या ठिकाणी, ते मुलांना माहीतच नाही कुठे.
त्यांनी जर एखाद्या डिस्टर्ब मध्ये झालं होत नाही, पण झालं तर सांगायचं. ओके.
आणि याचं आपल्या संस्थेने पाच लाख रुपये खर्च करून ही लॅब तयार केली.
काय केलं?
हा,
ही स्टेम लॅब आहे. एज्युपेक्स कंपनीद्वारे महाराष्ट्रातली पहिली स्टेम लॅब आहे. इथं रोबोटिक्स आणि इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण दिलं जातं. ते बेसिक स्वरूपात इथं मुलांना शिक्षण दिलं जातं. हा आपला सिलेबस आहे. पाचवीला बेसिक आहे आणि दहावीला ॲडव्हान्समध्ये robotic, D I D I Y किटमध्ये ते जे आर्डिनो कोडिंग वगैरे आहे ते ते आपण मुलांना इथे शिकवतो. आणि मुलांना बेसिक ते डी आय वाय किट आहे, do it your self, त्याच्यावरती आपण प्रोजेक्ट करायला लावतो. ते मुलं बुकलेटमध्ये बघून प्रोजेक्ट करतात. ते जे पार्ट्स आहेत ते कंपनीमध्ये वापरले जातात. ते
त्यासाठी दिवा
सत्तर प्रोजेक्ट.
सेव्हन्टी फाईव्ह प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये मुलं स्वतः ते प्रोजेक्ट्स बघतात, कॉम्पोनंटची माहिती घेतात आणि इथे त्यांनी ब्रेडबोर्डवरती सगळे कॉम्पोनंट कसे जोडायचे ते सगळी माहिती दिलेली असते. आता आपण जे कम्प्युटर लॅबमध्ये
सेन्सर पाहिलं त्याचं ते ते
हा, खाली मुलं काय करतात, प्रॅक्टिकल करतात करतात स्वतः. हे कसं सेल्फ लर्निंग आहे. त्याच्यामध्ये शिक्षकाची भूमिका फक्त मुलांना साहित्य उपलब्ध करून देणे आणि त्यांना येणाऱ्या अडचणी त्या फक्त क्लिअर करणे असं आहे. याच्यामध्ये हा सिलेबस डिझाईन केलेला पाचवी, सहावी, सातवी.
नीती आयोग, नीती आयोगाचा
नीती आयोगाचा सिलेबस आहे. आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे ती.
फक्त होतं ते आता
फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याला नाव दिलं होतं अटल टिंकरिंग लॅब, पण ती लॅब आम्हाला काही मिळाली नाही गव्हर्नमेंटकडनं. आम्ही अप्लाय केलं होतं, सगळे केलं होतं, पण आम्ही एजेएफएस कंपनीच्या माध्यमातून मुलांना ती उपलब्ध सोय करून दिलेली आहे.
C S R
C S R मधून झाली. त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होते की आपण शिकलो पण ते वर्किंग कसं नक्की करतो, तर ते त्यांना
Reflection.
आता हे आठशे दोन जर घेतलं तर त्याच्या किती प्रतिमा तयार होतात, how many numbers of images are form. तर आपण नुसता Three sixty divided by theta केला की तेवढे नंबर ऑफ इमेजेस मिळतात.
हे सांगून त्यांना कळत नाही.
तो प्रत्यक्षात बघतोय ना किती मिळतात. त्यांना इथे अँगल पण तो सेट करू शकतो. अँगल बदलला की त्याला नंबर ऑफ इमेजेस बदलतात, म्हणजे त्याला कन्सेप्ट
अँगल बदलला की
खूप चांगलं.
त्यांना आपल्याला कुठे लेवल शेप तयार केले त्याचे कॉन्व्हेक्स,
हे हे स्टॉप केल्यावर काय दिसतंय?
याच्यात काय म्हणतात आता हे जर आपण
एकच पोपट आहे, दोन दिसते.
अं, जर आपण इथं ह्याला कनेक्ट केलं तर इथं लाईट लागते, मग थोडंसं हा कंडक्टर आहे, हा इन्सुलेटर आहे.
सुवाहक आणि दुर्वाहक इकडचं प्रॅक्टिकली मुलं.
आणि हे सिरीज पॅरलल पण मुलांना कनेक्शन करण्यासाठी दिलेले आहे, सिरीज आणि parallel.
Mini science centre on त्यांची व्हॅन यायची बघा, त्या व्हॅनमध्ये मॉडेल असायचं.
इकडे सगळं मॅथ्स आहे.
सर इकडे.
त्याच्यामुळे काही प्रेशर वेगळा आहे, लाईट वेगळा आहे.
हा, प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळे.
गणितचे पण मॉडेल्स आहेत त्याच्यामध्ये.
हे काय?
मॅथ्सची थीम आहे त्याच्यामध्ये.
तिकडं ते
हे आपण शक्यता पडताळून पाहतो की आता याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की
प्रोबॅबिलिटी.
प्रोबॅबिलिटी कशी, म्हणजे शक्यता कशा पद्धतीने होते सर? जनरली हे जे जवळचे आहे त्याच्यामध्ये जास्त शक्यता आणि जे लांब आहे त्याच्यामध्ये
तुम्हाला अकरावी आहे ना जास्त?
हां.
संभाव्यता.
संभाव्यता.
मॅथ्सची थीम आहे.
हे असे थीम आणि हे असे उपकरणाचं मुलांना निरीक्षण करून कन्सेप्ट क्लिअर
निरीक्षण. सगळे सगळेच लेडीज टीचर,
सगळे.
सगळे लेडीज टीचर आमच्या कला शिक्षक आहेत.
सगळे उभे राहा.
श्री पाटील सर.
सर या पुढे.
थोडंसं सर.
एक मिनिट थांबा.
Patil sir, Patil sir.
हे सगळं आपलं रेडी.
ज्ञानसंवर्धिनी माध्यमिक विद्यालय शिरवळ सहर्ष स्वागत करीत आहे. सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करते. स्वागत नसे हे फक्त, स्वागत नसे हे फक्त आहे हा तर जिव्हाळा. आपल्या पदस्पर्शाने पावन झाला सोहळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला सोहळा. आज मुख्यमंत्री अधिकारी जिल्हा परिषद सातारा माननीय श्री कोकरे सर, अधिव्याख्याता डाएट फलटण व माननीय गिरी सर, विस्तार अधिकारी जिल्हा परिषद सातारा, आपणा सर्वांचे विद्यालयातर्फे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
आजच्या स्पर्धा आहेत.
वेगवेगळ्या प्रकारच्या मुलांच्या मोदक स्पर्धा झाली.
होय?
हा,
छान.
घ्या ना, वेगवेगळे प्रकार आहेत.
मला काही.